किंमत नाही आणि भक्ताशिवाय देवाला किंमत नाही आणि भक्ताशिवाय देवाला किंमत नाही, देवाशिवाय भक्ताला किंमत भक्ताला किंमत नाही. देव आहे म्हणून आपण आहे, पण तो आपल्या अगोदरच आहे. कारण ज्यांना अखंड हे जग निर्माण केलं या साईशास्त्र, चार वेद, अठरा पुराण, तो सगळ्यांचा मुक्ती भक्ती दाता आहे. त्यामुळं तो काही पण करू शकतो हे लक्षात घ्या. पण तरी सुद्धा जात माणसाची सगळं मला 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 मलाच करते का? संत महात्मे तुम्हाला आम्हाला काय सांगतात बघा या संत वाचनामधून. सांगून गेले तुका समधी या देवा मोर झुका, सांगून गेले तुका समधी देवा मोर झुका, आन सांगून गेले तुका समधी देवा मोर झुका, सांगून गेले तुका समधी देवा मोर झुका. आन इथेच राहिला गाडी बंगला, शेतीवाडी जमीन तुम्हाला, याला सगळं काही तर कोणा देशीमध्ये काय नाही. सागर शाहीर मी संघ घेऊन एक चार पाच एकर जाणार आहे. हाय कोण संघ काही सुद्धा येत नाही. आमच्या गावाला एक चाल आहे कुरळपला, माणूस मेलं की त्याला नेऊन जाळते ते. नेमकं तुमच्याकडे तुला पेक्षा बिवरी लावायला त्याला तडकीून येऊन घालायचा आणि त्याचा हात सुपात घालायचा भरलेल्या. तुमच्याकडे चाल आहे का?
हाय हाय.
म्हणजे सुपात घालायची, कारण एवढं सूप असतंय, त्यात धान्य असतंय आणि त्याचा हात सुपात घालायचा. सुपात हात घातला की ती काय करतंय, त्यातलं मूठ भरतंय, उठून बसून खातंय. तुमच्याकडे खायत ना? आमच्याकडे लोक खातंय बघा ते. हात घातला की घाट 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 चालूच करतंय. अहो विचार करा, जो हात आपण त्याचा सुपात घालतो या घालतोय ना सुपात हात, त्या हातासंग एक सुद्धा दाणा येत नाही. धान्यात गहू घाला, जुंधळं घाला आणि कुठलं पण धान्य घाला, तांदूळ घाला, जसा हात आत घातला या तसाच वापस मोकळा येतोय. एक सुद्धा दाणा संग येत नाही. एक दाणा जर संग येत नसला तर आयुष्यभर राब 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 राबायचं, मरायचं, पोरांचं, बाळाचं, सुनाचं, लेकाचं, भावकीचं, सगळ्यांचं चांगलं करत यायचं आणि जाताना मोकळ्या हातानं. फक्त मिळवायचं काय या जगात माहित आहे का? जन्माला येऊन काय पैसा आज कोण पण मिळतोय हो. बांगला जर मावशी गेली तन मुजून का होणार पाचशे रुपये घराला घेऊन येते. आता शेतकऱ्याला जाऊन तिकडे पण तन मुजवून तोडून बरडून आरडून दोन चार सऱ्या लावून पाचशे आंबा घरला येते. पैसे मिळायचं तर अवघडले नाही. आता भरपूर पैसा झाला, पैसा भरपूर आहे आता. आता लाडकी बनाने आल्या बघा पंधराशेची. आज काय मॅसेज जमा झाली ती औंधा काय सरकारने ठरवली दिवाळी काय हायगायच नाही. आता मला जेव्हा कोडं पडतंय मावशा लाडक्या बहिणी, आम्ही काय लाडक्या भाऊजी नव्ह काय मग सरकारचं, आम्हाला काहीच नाही राव. अर्धा प्रवास नाही तुम्हाला, अर्धा प्रवास आमचा पाहुणा तो एक कर्नाटकचा आहे निपाणीचा, म्हणतोय शाहीर इष्टीत फक्त रोज सगळ्यांना बायका असतात मला.